नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आमच्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे संपादक आणि पत्रकार श्री वाघमारे सर यांच्या बाबतीत जे काय त्यांच्या मुलाच्या बाबतीत घडलेलं आहे काळेपडळ हडपसर येथील पोलीस हद्दीत, तर त्यांच्या जे काय त्यांचा गुन्हा आहे की बुलेटला जे पंजाब सायलेन्सर लावलेला होता त्याबद्दल त्यांनी ती मान्य केलं की आमची चूक झाली की आम्ही ते त्याचं जे काय फाईन असेल ते भरायला तयार आहे. असं असताना सदर पोलीस स्टेशन काळेपडळ येथील त्या वाघमारे पत्रकारांच्या मुलाला मारहाण करण्यात आली असा वाघमारे पत्रकारांचा दावा आहे. आणि याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आपण श्रीयुत दिलीप वाघमारे यांच्याकडून. धन्यवाद.
दिलीप वाघमारे सांगू इच्छितो की मी सातारा जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत अनेक न्यूज चॅनेलला काम केलं, प्रिंट मीडियाला काम केलं आणि पत्रकारपासून मी संपादकपर्यंत 2025 सालापर्यंत मी काम अत्यंत प्रभावीपणे प्रामाणिक केलेलं आहे. आणि सध्या माझ्यावर असं संकट आलेलं आहे की 30 तारखेला 30 सप्टेंबर रोजी माझ्या मुलाची गाडी हडपसर शेजारी काळेपडळ तरवडी वस्ती पोलीस स्टेशन आहे आणि या पोलीस स्टेशनचे काळे अंमलदार यांनी यांच्याकडे माझा मुलगा ठेकेदाराने गाडी बुलेटची चावी हिसकावून गाडी ताब्यात घेतली गेली. या प्रकरणी तक्रार दाखल करायला गेला असता तक्रार दाखल करायचं तर लांबच राहिलं, परंतु ठेकेदाराच्या ओळखीचा तो ठाणे अंमलदार असल्यामुळं त्याने चिरीमिरी घेऊन माझ्या मुलाला अमानुष मारहाण केली गेली आणि या मारहाणीमध्ये आमचा मुलगा आता उपचार त्याच्यावरती चालू आहे आणि तो माझा एकुलता एक मुलगा आहे. मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये माझ्या खेडबुद्रुक गावचे माझे जिल्ह्यातील मित्र पोलीस आयुक्तपर्यंत कामकाज करीत आहे. काही निवृत्त अधिकारी झालेले आहेत, काही प्रशासकीय अधिकारी सेवेमध्ये आहेत आणि असं असताना मी माझ्यावर जे हे मुलाला थर्ड डिग्री वापरून जे हातापायावरती पट्टे मारून सायलेन्सरला फायर करून तोंड लावण्याहून त्याला जे जखमी केलं गेलं आणि त्या चौघा पोलिसांच्या विरोधामध्ये मी न्यायालयीन लढाई लढणार आहे आणि मी वेळप्रसंगी मंत्रालयासमोर आमचं परिवार, कुटुंब उपोषण करणार आहे. आणि मला सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्याची भूमी आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री या जिल्ह्याला लाभले गेले आणि असं असताना सातारा जिल्ह्याच्या एका संपादकावरती आणि संपादकाच्या मुलावरही वेळ येत असेल आणि अमानुष मारहाण करण्याचं पोलिसांना अधिकार आहेत का? न्यायालय जे प्रत्येक शहरात, गावात जे असतं ते कशासाठी असतं? या माथेफिरू पोलीस स्टेशनचे काळे आणि इतर चौघेजण हे जे ह्यांना अधिकार दिले गेले कोणी? आणि जर समजा उद्या मुलाला कमी जास्त झालं, दगावला गेला, तर मी शासनाला माझा मुलगा शासन भरून देईल का? आणि अशा माथेफिरू जे ठाणे अंमलदार आहेत त्यांच्यामुळं पोलीस खातं बदनाम होतं आहे आणि या बदनाम पोलीस खात्याला होऊ नये म्हणून अशा चौघा पोलिसांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, अशा ठाणे अंमलदार काळेसह इतर तिघजण यांच्यावरती खातेनिहाय चौकशी लावून आणि त्याचबरोबर त्या भागातील CC कॅमेरे चेक करा. त्याचबरोबर मारहाण करताना जे CC कॅमेरे बसवलेले आहेत त्या CC कॅमेऱ्याचे फुटेज 30 सप्टेंबरपासून चेक करावे. त्याचबरोबर त्या पोलीस स्टेशनमध्ये मी अनेक वेळा प्रत्यक्ष वकिलासह भेट दिली. प्रत्येक फेरीमध्ये उडवाउडवीची उत्तरं की माझ्या मुलावर कारवाई केली त्याचं मला दुःख नाही, पण काळेपडळ हडपसर या विभागामध्ये जे अनेक पंजाब सायलेन्सर जे आहेत त्याच्यावर पोलीस कारवाई करत नाही आणि अख्ख्या हडपसर काळेपडळ एरियामध्ये माझा एकटाच मुलगा सापडतो, याचं दुर्दैव दुःख वाटतं. आणि त्या ठिकाणचे जे पोलीस PI आहेत पाटील साहेब, त्याचबरोबर निंबाळकर साहेब यांची वारंवार माझी चर्चा झाली. मी त्यांना विनंती गाडी सोडण्याविषयी केली होती, तर पाटील साहेब म्हणाले की मुख्यमंत्री जरी या ठिकाणी आले तर मी गाडी सोडणार नाही. मग मुख्यमंत्रीपेक्षा हे पाटील मोठे का? हे मी शासनाला आणि मी जनतेला सांगू इच्छितो. असं काय त्यांच्या अंगात वारं भरलेलं आहे की अख्ख्या काळेपडळच्या गाड्या मोकाट फिरतात, मोकाट रात्रीच्या वेळी पंजाब सायलेन्सर वाजवून फटाकडे वाजवत बसतात आणि अशा गाड्या मोकाट सोडतात. आणि माझा केवळ दुसऱ्याच्या ठेकेदाराच्या सांगण्यावरती माझ्या मुलाला जे अमानुष मारहाण करते त्याच्या पाठीमागं बोलवता धनी कोण आहे? आणि जर माझ्या मुलाला कमी जास्त झालं तर पाटील साहेब आणि निंबाळकर साहेब असतील यातील मात्र माझ्या मुलाची चुकी मी मान्य करतो. मी शासकीय दंड भरायला तयार आहे आणि मी शासनाला कधी अवमान करत नाही आणि पोलीस हे माझे मित्र समजतो आणि आमच्या भागामध्ये माझी प्रतिमा फार वेगळी आहे. आणि असं असताना या चौघा पोलिसाच्या विरोधात मी मुख्यमंत्रीपासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत निवेदन पाठवलेले आहेत. 20 अधिकाऱ्यांना मेल केलेले आहेत आणि मी अखेर न्याय मागण्यासाठी मंत्रालयासमोर थोड्या दिवसात उपोषणाला बसणार आहे. माझ्या कुटुंबावर जे अन्याय काळेपडळ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी जो केलेला आहे त्या संदर्भामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून मला माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या चौघा पोलिसांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी यासाठी ही लढाई मी उभी केलेली आहे.
नमस्ते, माझं नाव सचिन विलास मोरे. मी राहणार नीरा शिवतक्रार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथं काम करत असतो. परंतु आज आपण पाहतोय की एक संविधानाने दिलेला चौथा स्तंभ आपण पत्रकारिता मानतो आणि ह्या पत्रकारितेंच्याच जर मुलांवर अन्याय अत्याचार होत असतील तर आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांना पाठबळ देणे किंवा त्यांच्या पाठीशी उभा संघटना करणे हे आमचं कर्तव्य आहे. त्यांनी त्यांची चूक मान्य जी केलेली आहे की आमच्या चिरंजीवांनी चुकीच्या पद्धतीचा सायलेन्सर लावून आवाज आला असेल, ध्वनी प्रदूषण झाले असेल आणि ध्वनी प्रदूषण झाल्यानंतर त्याच्यावरतीचा जो गुन्हा आहे तो आम्ही घ्यायला तयार आहे, त्याचा जो दंड आहे तो मीही भरायला तयार आहे आणि मी माझी चूक सुधारायला तयार आहे. परंतु प्रशासकीय अधिकारी काळेपडळचे जे आहेत, जे अधिकारी आहेत त्यांनी जे गुन्हा दाखल केला त्याच्याबद्दल त्यांची कोणतीही तक्रार नाही, परंतु तुम्हाला आमच्या मुलाला हाणमार करणे किंवा त्याला थर्ड डिग्रीची ट्रीटमेंट देणे हे कुठं कायद्यात बसतं, कुठं संविधानात बसतं असं यांचं म्हणणं आहे. आणि कायदेशीर यांची चूक झालेली आहे, ती चूक मान्य करतायत आणि आता तुम्ही जी चूक केलेली आहे त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आमचं सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे म्हणून मी संघटना त्यांच्या नेहमी पाठीशी उभा करील आणि हा माझा नैतिक अधिकार आहे की पत्रकारांच्या पाठीशी उभा राहणं. धन्यवाद.